चिंतामणी नगर येथील रखडलेल्या उड्डाणपुलाचे काम जलद गतीने करून दहा सप्टेंबरपूर्वी एकेरी वाहतूक करून तीस सप्टेंबरपर्यंत पुलाचे काम पूर्ण करून असे लेखी आश्वासन रेल्वे प्रशासनाने चाबूकफोड आंदोलनाच्या वेळी आंदोलनकर्त्यांना दिलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आज दहा सप्टेंबर रोजी पुलावरून एकेरी वाहतूक सुरू होते का, कामाची स्थिती काय आहे याची प्रत्यक्ष पाहणी माजी आमदार नितीन शिंदे, व्यापाऱ्यांचे नेते प्रदीप बोथरा, उद्योजक मनोज साळुंके, रेल्वे बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अभियंता सौ उत्कर्षा कसबेकर, आर पी एफ विभागाचे प्रमुख पाल यांच्यासमवेत पाहणी केली. यावेळी वरिष्ठ अभियंता म्हणालेत की मुरूम उपलब्ध न झाल्यामुळे भरावाचे काम शिल्लक राहिलं आहे. ते काम करण्यासाठी आम्हाला आठ ते दहा दिवस द्यावे. एकेरी वाहतूक सुरू करू. तसेच कामाच्या ठिकाणी येऊन काम कशा पद्धतीने सुरू आहे, कामावर किती कामगार काम करत आहेत ही माहिती आपण घेतल्याबद्दल त्यांनी आंदोलनकर्त्यांचे कौतुक केले. यावेळी व्यापाऱ्यांचे नेते प्रदीप बोथरा म्हणालेत की रखडलेल्या उड्डाणपुलाचे काम आत्ताच्या गतीने केले असते तर पुलाचे काम कधीच पूर्ण झाले असते व जनतेचे नुकसान टळले असते. आता वाढवलेल्या गतीपेक्षा आणखीन गती वाढवून तीस सप्टेंबरपूर्वी पूल पूर्ण करा. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, दिवाळी व दसरा हे दोन सण तोंडावर आले आहेत. या सणापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण झाले पाहिजे. कोरोना व महापुरात व्यापाऱ्यांचे व जनतेचे कोट्यवधीचे नुकसान झाले. सांगलीची व्यापारपेठ उद्ध्वस्त व्हायचे नसेल व जनतेला त्रासातून मुक्त करायचे असेल तर तीस सप्टेंबरपूर्वीच पूल पूर्ण करा. आमदार खासदारांनी लक्ष घालून कमी पडत असलेल्या गोष्टी उपलब्ध करून देऊन पुलाचे लवकर काम पूर्ण करून घ्यावे. यावेळी हनुमंत नरडे, गणेश सूर्यवंशी, अनिरुद्ध कुंभार, नंदकुमार पवार, वसीम इनामदार, इरफान मुल्ला, आकाश काळेल आदी उपस्थित होते.
माधवनगरच्या चिंतामण नगर पुलावर इथं कामाची पाहणी करण्याकरता आम्ही आलो होतो. रेल्वे प्रशासनाकडून <clears throat> दहा सप्टेंबर रोजी एकेरी वाहतूक सुरू करता येईल एवढे आश्वासन देण्यात आलं होतं. तर त्या कामाची पूर्तता कुठंपर्यंत आहे हे पाहण्यासाठी आज पाहणीकरता आम्ही आलो होतो. पण कामाची गती चांगली असून सुद्धा उद्या दहा तारीख आहे आणि दहा तारखेला एकेरी वाहतूक सुरू होईल असं वाटत नाही. तर आम्ही आज पाहणी करत असतानाच अभियंता उत्कर्षा कसबेकर रेल्वेचे अभियंता इथं आहेत, त्यांना ही विनंती करतोय की अजून थोडंसं मनुष्यबळ वाढवा, मशिनरी वाढवा, जेणेकरून हे काम अजून थोड्या गतीनं चालू होईल. ही गती समाधानकारक आहे. पूर्वीपासून जर ही गती राहिली असती तर आतापर्यंत लोकांची या छळातून मुक्तता झाली असती, पण तरी हरकत नाही. अजून एक पुढची डेडलाईन त्यांनी आपल्याला दिलेली आहे तीस सप्टेंबरची. आम्ही आशा करतो की तीस सप्टेंबरपर्यंत हे काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं असेल आणि लोकांना वाहतुकीकरता पूल पूल खुला झालेला असेल.